एकंदरीत हा जर विषय आपण बघितला तर हा विषय आहे टिंगरेनगरचे माजी नगरसेवक हुलगेश चलवादी, जे आता एका शाळेचे ते संस्थापक अध्यक्ष पण आहेत. त्यांचा आरोप असा आहे की त्यांनी या सोनवणे परिवारांची फसवणूक केलेली आहे. सत्यता आम्ही टाइम्स ऑफ पुणेच्या माध्यमातून नक्कीच पडताळू.
नमस्कार, मी अश्विनी दादू सोनवणे. मी राहणार आदर्श कॉलनी, टिंगरेनगर. माझे वडील दादू रोड नंबर 9.
रोड नंबर
माझे वडील दादू भगवान सोनवणे हुलगेश चलवादी यांनी माझ्या वडिलांची फसवणूक केलेली आहे. 2005 पासून केस चालू आहे.
हे हुलगेश चलवादी नेमके कोण आहेत? तुमची फसवणूक झाली म्हणजे तुमच्या कन्या सांगतात, हुलगेश चलवादी कोण आहेत?
ते इथला नगरसेवक आहे ते, टिंगरेनगरचा माजी नगरसेवक आहे.
कुठले? बर बर, काय म्हणजे कशा पद्धतीने फसवणूक झाली, कशा पद्धतीने फसवणूक झाली?
हा, त्यांनी मला पॉवर अटर्नी दावली आणि मग म्हणला की ही जागा तुम्हाला तशी घेता येत नाही, हे जागा मग पुढची पण जागा घ्यायला लागेल.
बर
मग जागेची किंमत ठरली. हो, आपला PM Kulkarni म्हणून आहे, गुरुजी आमचा ॲडव्होकेट, त्यांच्याकडे जाऊन आम्ही स्टॅम्प ड्युटी भरली 17,500 रुपये आणि त्यांना मी 2.5 लाखाचे चेक दिले.
बर, ही कधीची गोष्ट आहे ही?
2005ची.
2005ची.
हां, आणि त्यांनी ते त्याला चेक देऊन टाकला आणि ते चलवा ते परत काहीच सहीला आला नाही.
बर बर
हां, नंतर मग त्याच्यानंतर आम्हाला कोर्ट कचेऱ्या खेळायला लागला तर आम्हाला 13 वर्षांचा निकाल लागला.
बर
जागीरदार कोर्टाने त्याला 3 वर्ष सक्त मजुरी 6 लाख रुपये दंड केला.
बर
एका महिन्याच्या द्यायची मुदत झाली होती, पण त्यांनी ते पैसे अजून पण दिले नाही.
बर.
ते जेव्हापासून बेलवरून बाहेर आला ते मला सारखा त्रास देतो. मला घरी, हो, मला घरी जाता येत नाही ना, त्याचे काही माणसं होती ते सारखे त्रास देतात, ते मला सांगता येत नाही.
त्रास त्रास म्हणजे काय नेमकं? कुठली माणसं आहेत ती? बर बर, मग ह्याच्यामुळे काय तुम्हाला मानसिक त्रास वगैरे?
असं लय मानसिक त्रास, रातभर मला झोप येत नाही साहेब. असं आहे, माझे हवा पाणी सगळं बंद आहे. असं माझ्या खिडक्या घराच्या ते पण त्यांनी साईडच्या लोकांनी बंद केले की म्हणलं तुम्ही लोक अशा लोकांना जागा घेतले की ते आम्हाला पण त्रास आहे, म्हणून त्यांनी माझ्या खिडक्या पण बंद केल्या.
हवा पाणी म्हणजे?
बघा तुम्ही आतमध्ये येऊन बघू शकता.
इथं मुलं वगैरे येतात, सू वगैरे करून जातात. तर आम्ही खूप वेळा असं कंप्लेंट केली, पण कुणी आमचं ऐकून घेतलं नाहीये. इथं हॉटेल चालू होतं ना, तर खूप मुलं यायचे, बाथरूम वगैरे, दारू वगैरे, सिगरेट वगैरे पिऊन जायचे. असं झालेलं.
एकंदरीत हा जर विषय आपण बघितला तर हा विषय आहे टिंगरेनगरचे माजी नगरसेवक हुलगेश चलवादी, जे आता एका शाळेचे ते संस्थापक अध्यक्ष पण आहेत. त्यांचा आरोप असा आहे की त्यांनी या सोनवणे परिवारांची फसवणूक केलेली आहे. सत्यता आम्ही टाइम्स ऑफ पुणेच्या माध्यमातून नक्कीच पडताळू. Times of Pune, स्नेहा कुलकर्णीसह सतीश राठोड, ब्युरो चीफ. धन्यवाद.
माझं पण हीच मत आहे की आमची फसवणूक, आम्ही अनपढ असल्यामुळं आमचं, मला मुलगा नाही, मुलीच आहेत 7, सगळे आपल्या आपल्या घरी. आम्ही एक घर होतं, पडीक घर होतं, ती घर घेतलं आम्ही. तर तो हुलगेश चलवादी काय म्हणला की पुढची जर जागा घेतली तर मागची घेऊ देईल, नाही तर तुम्हाला त्रास होईल. तर मग ह्यांनी काय केलं, लोन काढलं आमच्या दोघांच्या नावावर. लोन करून मग आम्ही पैसे दिले. पैसे दिले तर ती वकील कोणता, ती कुलकर्णी वकील कोण आहेत, परस्पर ती त्यांच्या खात्यावर पैसे जमा केले आणि म्हणलं आता मी काही सही बी करत नाही, तुला काय करायचं ते तू कर.
आता तुमची मुख्य मागणी काय आहे?
तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमची जागा आम्हाला भेटली पाहिजे, नाही तर आमचा पैसा गेलेला आम्हाला भरपाई आणि नुकसान भरपाई भेटली पाहिजे आमची.
काय न्याय म्हणजे काय, कशा पद्धत?
आणि आम्हाला किती 2005 मधनं चालू आहे कोर्ट, तेव्हापासून पैसा वकिलांना यांना किती गेला असेल पैसा, त्रास किती, मानसिक त्रास किती.
बर,
हे माणूस उन्हात पावसात दोनदा तर पडले ती गाडीवरनं, म्हणजे ते आम्हाला किती मानसिक त्रास झाला. काय झाला असता आम्हाला आमच्या माणसाला तर मग आम्ही काय करायचं होतं सांगा साहेब.
नक्की.
तर आम्हाला.
माझ्यासोबत आहेत माजी नगरसेवक हुलगेश चलवादीजी. चलवादीजी, आपल्या दादू सोनवणे या इस्माने आपल्यावर जे काही आरोप लावलेले आहेत त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
दादू सोनवणे हा एक माणूस विक्षिप्त आणि मतिमंद म्हटलं तरी चालेल. हा माणूस समाजामध्ये नेहमी तिढा निर्माण करणं, चांगल्या लोकांची बदनामी करणं आणि त्यांच्याकडून पैसे उकळणं हा एकमेव त्याचा व्यवसाय आहे.
ज्या पद्धतीनं ते जे आरोप केलेले आहेत की तुम्ही त्यांच्या जागा बळकावलेली आहे आणि त्यांच्या जागेवर तुम्ही काही गुंड पाठवता किंवा त्यांच्या जागेवर तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे, याबाबत ह्या विषयामध्ये किती म्हणजे तथ्यता आहे?
तो जो जागेचा आरोप माझ्यावर करतो ते पूर्णपणे खोटा आहे आणि माझी कुठलीही जागा त्या ठिकाणी नाही आहे. आणि ज्या जागेबद्दल तो अनेक ठिकाणी माझ्या संदर्भात चर्चा करतो ते जागा माझी नसून बाळू नाईक या नावाच्या व्यक्तीची ते जागा आहे आणि त्या व्यक्तीने ते जागा साळुंके नावाच्या व्यक्तीला विकलं आणि साळुंकेने देखील ते जागा एक इलू नावाच्या व्यक्तीला विकलेलं आहे, असं मी जे माहिती काढलं त्यातून मला माहिती मिळालेली आहे. आणि राहिली गोष्ट, दादू माझ्यावर जे आरोप करतो, माझे उलट पैसे देणं आहे, ते पैसे बुडवण्यासाठी असे फालतूचे आणि चुकीचे आरोप करतो आणि याबद्दल जिल्हा न्यायालयात देखील न्यायप्रविष्ट बाब आहे आणि तसेच उच्च न्यायालय महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी देखील न्यायप्रविष्ट बाब आहे. आणि न्यायप्रविष्ट बाब असताना देखील तो मुद्दाम इलेक्शनचा पिरियड आला, काळ आला की तो माझ्यावर अशा प्रकारचे आरोप करून माझ्या समाजामध्ये माझी जे रिस्पेक्ट आहे ते मलिन करण्याचं काम करतो. आणि असंच त्यांनी 2007लाही केलं, 2018लाही केलं, आज देखील 2024ला करतो. तर हा पूर्णपणे तो जो आरोप माझ्यावर करत आहे हे चुकीचे आहे आणि मला याच्या पाठीशी काही गावगुंड आणि काही मनुवादी विचाराचे लोक मुद्दाम त्याला इलेक्शनच्या काळामध्ये अशा प्रकारचे खोटा आरोप करण्यासाठी त्याला बळी पाडतात, असाही मला या संशय व्यक्त करत आहे.
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं, दादू सोनवणे हे जे आरोप करतायत ते आरोप राजकीय द्वेषापोटी करतायत किंवा आता जसं हुलगेशजी यांनी सांगितलं की दादू सोनवणेच त्यांचे काही पैसे देणं आहे आणि ते पैसे बुडवण्याचं याच्या पाठीमागचा हेतू असं स्पष्ट त्यांनी बोललेलं आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह Times of Pune bureau chief Satish Rathod. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.